गावाकडची अंडी पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. हे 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 गावाकडचे अंडे पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. आब अर्धी उगी फुकाचा, आब अर्धी उगी फुकाचा, हळूच मर्द दडी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर पाठीमागच्या भागामध्ये आपण पाहिले की सदाच्या बायकोने गाय विकत घेण्यासाठी माहेरवरून पन्नास हजार रुपये आणले आहेत. पण सदाला अचानकच एक कॉल येतो की तुम्हाला पंचवीस लाखाची सफारी गाडी लागली असून व्हेरिफिकेशनसाठी दिलेल्या लिंकवर क्लिक करून ओ टी पी सांगा. सदा बिचारा भोळा, त्यांनी सांगितलं तसं सदाने सगळं काही व्यवस्थित केलं. पण सफारी गाडी लागल्याने खुश झालेला सदा ही आनंदाची बातमी संपूर्ण गावभर वरडू वरडू सांगतो. मात्र ही बातमी बायकोला समजल्यावर तिला विश्वास बसत नाही आणि ती सदाचा मोबाईल चेक करते तर काय, गाय घेण्यासाठी माहेरवरून आणलेले पन्नास हजार रुपये अकाउंटवरून गायब झालेले असतात. तिला प्रचंड राग येतो आणि ती सदाला मरणाचं मारते. आता इथून पुढे.
मेलेली नाही, जिवंत आहे पण झोपलेली. हाय पण सकाळचे दहा वाजले तरी बायको झोपली. हा? सकाळी सात वाजता पाठवले मला पैसे आणायला. हा? आणि इथं मस्त दहा वाजले तरी झोपली. आता तर असं वाटतं हिच आहे ना.
ओ हो, काय करताय?
अगं म्हणलं दमली तू, झोपली, हातपाय दाबावा तुझे हातपाय.
हातपाय दाबताय का नरड दाबणार होतं माझं?
आव, एवढी हिंमत होय माझी नरड दाबायची?
हा
आ? नाही कोणाची हिंमत आहे का बायकोचं नरड दाबायची, सांग ना.
हम्म, म्हणूनच मी जागसूत झोपले होते.
हा ना, माझं का मी काय केलंय तो?
तुमचं काही नेम नाही, कधी माझं नरड दाबतान. हे आता कसं केलं तुम्ही? हा
अगं नाही ग बायको, म्हणलं आता तू कसं हातपाय दुखत असतील म्हणून म्हणलं चला आता दाबाव जरा हातपाय. हा हा दाबते की बायको.
हा, जरा पाय पण दाबा जरा.
तू बायको कधी असं ऐकलं का पेपर मध्ये का बाबा एखाद्या नवऱ्याने बायकोचं नरड दाबून मारलंय?
हा काय? हा ऐकलंय की, लय वेळा ऐकलंय.
तसं नाही कधी, बायका नवऱ्याला मारित्यात हे येतंय पेपरला आता.
हम्म बरं झालं मला सांगितलं.
आ?
हा एक दिवशी तुम्हाला मारायला.
आयो, म- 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 मा- माझ्यावरच काढतो सगळा रागा.
हा दाबा जरा पाय, लय बरं वाटतंय बाई. काम करून करून पार वैतागते बघा.
हा ना, लय वैताग तुला कामाचा.
मग तुमच्या कशाला कधी हातपाय दुखतील?
हा का बायको, मी काम करतोय बर का, आता ते माझ्या नशिबात पदरात पडत नाही, त्याला मी काय करू ग?
काम करायची आपल्याला अक्कल आहे का? हा
हा
बरं तुमचा पदर नेमका फाटकाच निघतो. हा
काय करू रमा, नशिबात तसलंय बायको, काय बी करायला गेलं ना ते वाकडच होतंय, काय करावं?
सरळ काम करायचे असतात, वाकडी नसती करायची, कळलं का?
मला तर वाटतंय त्या मागच्या बायकोने ना तिकडे गेल्यावर काहीतरी जादूटोणाच केलेला दिसतोय माझ्यावर. जे ते होतंय वाईटच होतंय, त्याच्या आईला काही सरळच व्हाय नाही माझ्याकडून.
कसं होईल तुमच्याकडनं सरळ?
काय झालं?
बरं पैशांचं काय झालं?
हा पैशांचं? अगं बायको खरं सांगू का, मी गावात आहे ना त्या मागच्या वडाच्या तिकडे नाही का मागे ते म्हातारे डंगरे डोंगरे म्हातारे बसत्यात, म्हणलं त्याच्यात असतील बाबा पैसेवाले लोक.
हा
गेलो समजा म्हाताऱ्यांना विचारलं, करा ना जरा मदत पैशाची, करा ना जरा पैशाची मदत.
हम्म
एका थेरड्याने मदत नाही केली, माझ्याकडून पन्नास रुपये घेतले मला खायला.
म्हणजे तुम्ही पैसे आणले नाहीत?
अगं बायको मी आता करणार आहे काहीतरी तडजोड. तू
काय करणार काय तुम्ही ते सांगा मला, काय करणार?
बायको तू टेन्शन घेऊ नको, मी आणतो गावातून कुठून तरी काहीतरी तडजोड करतो आणि समते पैसे घेऊन येतो बायको.
अहो पण तुम्हाला कुणी नादीला लावायला लावलं होतं त्या सफारीच्या आणि बिफारीच्या गा- गाडीच्या नादीला कशाला लागतो तुम्ही? हा आपल्याला गरजेची होती का ती गाडी? गाई गरजेची नव्हती का आपल्याला? ती दूध देणार होती, गाडी काय देणार होती हो?
खरंय राव, खरंय ना. आता मला वाटलं गाडी आल्या मस्त पैकी गॉगल टाकून मस्त हिरोईन सारखे माझ्या बाजूला असं बसून सगळ्यांना असं करशील.
तेवढे नखरच करायचे बरं कळतं तुम्हाला. हा मला बाकीचं काय माहित नाही, मला पैसे पाहिजे माझे.
आ हा
ते तिकडे काय पण गोंधळ घाला तुम्ही तुमचा.
अगं बायको पण मी आता काय करू, कसं करू ग? हा
हे बघा मी तुम्हाला शेवटचं सांगते, आज संध्याकाळपर्यंत तुम्ही जर पैसे आणले नाहीत, माझे पन्नास हजार जर मला आणून दिले नाहीत तर तुमचा मी डायरेक्ट मर्डर टाकणार.
हा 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 मर्डर?
हा
बायको तू काही येडबीड झाली का?
नाही नाही मर्डरच डायरेक्ट बास टाकणार.
नवऱ्याचं मर्डर?
मला बाकीचं काय माहित नाही, मला पैसे पाहिजे.
बा बायको तू आपला फिगो हार्ड करू नको.
ते काय बी हर्ट असू द्या, मला काय माहित नाही बाकीचं, मला पैसे पाहिजे. उठायचं निघायचं, चला निघा, उठा उठा पटकन.
बायको आणतो ना.
हा निघा.
आईला काय.
कसे पैसे आणत नाही तेच बघते, आणतायत मला.
आयला पांडबा काही म्हणा बरं का, पण ते म्हणतात ना नशीब गांडो तो क्या करेगा पांडव.
बोला की.
अहो, काय तुमचं नाव नुसतं पांडव आहे पण नशीब कसलं भंगार आहे. अहो त्याच्या आईला आतापासून अजून तसलं गरिबी तर तुमची जिंदगी चालली.
तसंच झालंय तात्या.
अहो तुमच्यापेक्षा तो सद्या बारा
मग काय सध्या बार. हा बरोबर.
आहे का नाही? मला सांगा त्या नशीब त्या काय त्या सध्याचं नशीब कसं असं फळ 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 फळलं का नाही?
फळफळतंय नुसतं.
अहो मला सांगा लोकांचं एक लग्न होत नाही, सध्याने दोन लग्न केली केले का नाही?
हा बरोबर. एक दोन दोन केले ना.
आहे का नाही गोष्टीचं? येड्या गाबाळ्याने लग्न केलं, पण ते जाऊ द्या मरू द्या. आज मला सांगा सध्या खायला मागे हम्म पण काय तुम्हीच सांगितलं मला सध्याला काय किती पंचवीस लाखाची सफारी गाडी लागली.
हा आहे ना. तीस लाखाची सफारी. हा
पंचवीस लाख कशाला म्हणतात? अहो त्या सध्याला जर पंचवीस लाख अहो किती शून्य सांगितलं तर शून्य आता यायचं नाही त्या सध्याला. पण आज प पंचवीस लाखाची त्याला गाडी येणार आहे.
तसले अक्कल बी नाही. येणार येणार.
हा मला भेटला होता त्या दिवशी, मला म्हणला तात्या तुम्हाला देवाला नेतो, इकडं नेतो, तिकडं नेतो, फिरायला नेतो.
हा
हा नंतर तर म्हणला गोव्याला नेतो बारीक आपल्या चड्यातल्या पोरी बघायला. म्हणलं तसलं नको मला, देवा धर्माला जाऊ म्हणलं आपण गायबाने त्याला काय. आणि काय का पण खरंच होय पांडवा, खरंच त्याला गाडी लागली का? तुम्ही
अहो मी होतो तिथं, कॉल आला होता माझ्या देखत त्याला.
तुमची देखत आलतोय.
हा
हा काय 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 म्हणले ते?
अहो म्हणले पंचवीस लाखाची सफारी लागली आहे तुम्हाला.
नक्की ना?
हा नक्की नक्की, मी ऐकत होतो, आम्ही दोघं संगत होतो तिथं.
मला तर विश्वास बसा ना, म्हणलं खरं बोलते का खोटं बोलते कोण ठाऊक.
नाही नाही खरं आहे खरं आहे दादा, ते खरं आहे.
म्हणजे सदाचं नशीब फळफळले.
फळ पळलं
आईला बरं झालं बाबा, चांगला एखादं चांगला असावा ते. आईला पांडबा आईला सैतान का नाम हल्ली आणि सैतान हाजीर, मारायचं नाही त्याच्याला.
का आईला
ए सध्या इकडे
आलो आलो आलो. आईला पांड्या पांड्या होय तिकडे तू जरा.
लय मस्ती आले का रे तुला?
अरे मस्तीच मरू द्या.
काय सदा
अहो तुम्ही तर बोलूच नका, मी तुम्हाला शोधत होतो अख्ख्या गावात. तुम्हाला सांगतो गावातले समजे दारूचे बुत्ते शोधले.
गावात? हा
तुम्हाला सांगतो गावातले जे नाही ते मटक्याच्या केंद्रावर जाऊन आलो. जिकडे नाही तिकडे ते पत्ते खेळत का सगळ्या म्हाताऱ्या कोतारला विचारलं तात्या कुठे.
अरे बांडगुळा, अरे तू कुणाबद्दल बोलतोय?
हा
तात्याला तू मटक्याच्या अड्ड्याव, जोगाराच्या अड्ड्याव, पत्त्याच्या अड्ड्याव, दारूच्या अड्ड्याव शोधा जातोस का? अरे तात्याला जर शोधायचं असेल ना तुला मंदिरात जावं लागेल, तुला देवळात जावं लागेल, हा तुला असं चिंचेच्या झाडाखाली शांत यावं लागेल.
हा हा
गायबाना कुठं लागला का लका? मी तुला आता तुझाच विषय चालला होता, तू मरणारच नाही.
मा माझं काय
हा तुला आहे ना, तुला असं वरून ब्रह्मदेवाने वरदान दिलेलं आहे, वरदान.
शंभर वर्ष आयुष्य.
म्हणजे मी मरणारच नाही.
हा नाही तू मरणारच नाही. अरे बाबा तुझाच विषय चालला होता, म्हणलं पांडबा लक्षात घे, बघ त्या सध्याचं नशीब फळफळलं, पंचवीस लाखाची त्याला सफारी गाडी लागणार आहे म्हणलं.
खरं.
आईला त्याच्या आईला बरं. आणि मला सांग, हे पांडबा भिकार चोट अजून तसलाच एक गरीबडा. अरे तुला सांगतो, तुझी सफारी ना पांडव्याला आपल्या सफारी गाडीत घ्यायचंच नाही अजिबात, आपणच सफारी गाडीत जायचं. आणि तू सांगितलं ना त्याप्रमाणे मी पण आता फिरायचं प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे.
अहो तुमचं ते प्लॅनिंग करू आपण.
अरे माझा ऐकून घे. हो बघ तुला सांगतो, आपण देवाला जायचं. देवाला गेल्याबरोबर ना सगळीच गोष्ट तुला सांगतो ऐकून, तू सगळं सगळं जायचं. इकडे वर निघायचं, शिंगणापूर, शिर्डी, तिकडे तुला सांगतो संभाजीनगरचे मंदिर आहे, इकडे सगळे ज्योतिर्लिंग फितिर्लिंग देवी वनी, इकडे लगेच आलं की लगेच अष्टविनायक.
अयो
आणि पहिली गोष्ट काय माहिती का, मला वाटतं आपण अष्टविनायकापासून सुरुवात करू सदा.
आओ
काय अष्टविनायकाला केलं ना आधी की मग नंतर बाकीचं गणपती म्हणजे विघ्न निघून जातात गोष्टीचे.
आओ
अहो तात्या मला पण घ्या ना तुमच्यात.
अरे आणि दुसरी गोष्ट त्याला मी टाकणार तुला म्हणलं का नाही, तुला सांगतो ते त्र्यंबकेश्वर ते काय मग काय म्हणते ज्योतिर्लिंग, अष्टविनायक करू ज्योतिर्लिंग करू, त्याच्या आईला दोन चार महिने तिकडे जाऊ ते गया काशी.
आओ आओ तात्या गाडीच येणार नाही, कुठं जायचं नुसतं ऐकून तर घ्या माझं.
काय
काय येणार नाही गाडी येणार नाही
म्हणजे
आयला मग काय तर राव,
काय झालं
काय
आयला लय घोटाळा झालाय राव तात्या.
घोटाळा?
काय झालं काय
अहो तात्या माझ्या सोबत आहे ना लय मोठी गेम झाली तात्या.
ये
काय बोलतोय?
हा हा तात्या, हा
गेम तुझ्यासोबत एकट्यासोबतच झाली का?
माझ्या एकट्या सोबतच झाली तात्या.
मला एक गोष्ट सांग, ही गोष्ट तू अजून कोणाला सांगितली नाही ना?
हा. नाही सांगितलेली.
बाबा असली गोष्ट कोणाला सांगू नको, मला बोलला कोणाला बोलू नको.
हा
मला एक गोष्ट सांग, गेम होताना तुझ्या बरोबर कोणी होतं का तिथं दुसरं?
पांडे बी होता की.
मी होतो की तात्या.
अहो पांडबा, अहो मला सांगा ह्याच्यावर गेम होताना तुम्ही नुसतं बघत बसला का?
अहो तसली गेम नाही तात्या ती.
ओ तात्या, अहो ती वाली गेम नाही.
मग कसली
पाहिलं काय तात्या राव, ही स्कॅम ही स्कॅम झालाय माझ्यावर.
स्कॅम झालाय वय?
हा.
मला वाटलं दिवसा ढवळ्या सदा बलात्कार झाला.
आ.
मग तू म्हणला तसा राव, मला काय माहिती.
आयला राव काय माझं पर
काय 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 स्कॅम काय झाला?
हा सांगतो सांगतो ऐका. अहो काय झालं, आता बायकोने तिच्या ऐकून आणले तर गाईसाठी पन्नास हजार रुपये ते तिच्या खात्यात होते.
हा बर हम्म
हा आणि मला सकाळ सकाळ फोन आला दिल्लीहून.
पान भात होता तिथं.
अरे मी होतो की
हा वाताना पांडबाबी, मला वाटलं इलेक्शन चालू आहे, तिकीट बिकीट वाटत का काय सध्याला.
हा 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 अरे तिकडे हा मग मग मग
मग मला डायरेक्ट फोनवर म्हणतात सदाशिव बोलता का तुम्ही? म्हणलं हो हो. तुम्हाला आहे ना सफारी लागली.
हा हा
हा मी म्हणलो आयला नवीन करकरीत सफारी आयला, मग ते लय जोरात.
हा हो
पण ते म्हणले व्हेरिफिकेशन साठी आहे ना तुमच्याकडे एक लिंक येईन, त्या लिंकवर क्लिक करा.
हं हा हो
आयला मग साध्याने केलं ना क्लिक, मग त्याच्यावर आला एक ओटीपी.
हं काय ओटीपी नाही रे, ओटीपी.
ओटीपी.
हा ते ओटीपी.
हा
मग पांड्याने त्याला सांगितलं ते ओटीपी. आणि मग तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने मी गेलो घरी, बायकोने अकाउंट चेक केलं तर माझ्या अकाउंटला काय पैसे नाही तात्या.
हं हं आ त्याच्या आईला म्हणजे अशी गेम झाली काय? म्हणजे पांडबा एवढी लका ते जनजागृती लोक करतात टीव्हीवर याच्यावर त्याच्यावर मोबाईलवर. आणि सध्या मला सांगा ती कोणाला ओ टी पी द्यायचा नाही, कुठल्या लिंकवर क्लिक करायचं नाही सांगा, तरी तू केलं काय बन्या. आणि मी तेव्हा तर म्हणतोय की सध्यासारख्या माणसाला पंचवीस लाखाची गाडी कशी काय लागली त्याच्या आईला?
आता मला काय अहो पण
हा बांडगोळा मला असं कारभार झाला वे. हा
हा
अहो पण ते जाऊ द्या, पुढचं तर ऐका.
अरे अरे हा मग हा
त्या मॅटरमुळे ना
हो
हा
माय बायको माय डायरेक्ट तोंडा बोलली.
बोलली.
तोंडा बोलली.
हा माझ्या तोंडावर येऊन बोलली, जर संध्याकाळी पन्नास हजार रुपये नाही घेऊन आले तर तुझं
हा हा डायरेक्ट कापूनच टाकेल.
अहो त्या नाही,
मग
मग
मर्डर करून टाकीन.
अयो डायरेक्ट तुझा आईला बायको तर तुझ्या आईला डबल डेंजर तुझी.
आता पन्नास हजार रुपये द्या ना तात्या तुम्ही.
अरे बाबा म्हणजे सदा तुला सफारी नाही लागली, तुला घोडा लागला, ते पण रेसचा लागला.
मग अयो
आईला आमच्याकडे काय पन्नास हजार रुपये येतं कावाचं म्हणलं सजा आयला गायबान्या.
बघ ना तात्या.
आता इथून पुढे तरी कुठल्या लिंक करून कोणा क्लिक करू नको, ओटीपी ओटीपी देऊ नको.
नाही नाही नाही, अहो तात्या तुमच्या यादा सकट देतो राव.
आपल्याकडे काय पैसे बिसे नाही, जा पळ. कुठं देणार तुझ्या सगळे पैसे माझं?
अहो तात्या तुमच्या मैत्रीनंतर तुमच्या दाव्याला गौतम पाटीलचा कार्यक्रम ठेवतो मी.
उठ उठ, चप्पल दे रे, चप्पल दे
काय
बांडगोळ
तुझ्या जातो पण.
तात्या मी पण जातो जातो जातो.
ह्या हिचे बांडगोळे ह्यांना एवढं सांगून कळत नाही. ह्याच्यावर क्लिक कर, त्याच्यावर क्लिक कर, ह्या ओटी पर कर. आता घेतला घोडा लावून चांगला, घ्या चांगला. अशी वंडा फसून उचलल्याशिवाय ना ही जागा येणार नाही तर गायबाने कुठली. आईला सफारी गाडी लागली, सफारी सफारी नाही घोडा लागला, घोडा चांगला रेसचा. आणि मग.
अहो आबा एवढं का अर्जंट बोलून घेतलं?
अगं बाळा, काहीतरी अर्जंट काम असेल म्हणून तर आबाने बोलून घेतलंय ना. हे बघ, मी आठ दिवस दौऱ्यावर चाललेलो आहे.
आठ दिवस एवढं?
हो हा, अगं आठ दिवसात दौरा घेतलेला आहे, त्यामुळे मला तुझी काळजी आहे. तू एकटी घरी असणार आणि काय नाही, आता काय चोर चिटो आल्यात, त्यामुळे तू सातच्या आतमध्ये घरी यायचं, मस्तपैकी वेळेवर जेवण करायचं, अभ्यास करायचा आणि कोणतरी संगतीला घ्यायची. मग एखाद्या मैत्रीण बोलवतो गावातली, मैत्रीणच बोलवायची, मित्र नाही.
अहो आबा एवढं आठ दिवस कुठं चाललाय तुम्ही?
<laughs> अरे हा, मी आठ दिवस देवदेव करणार आहे.
आठ दिवस देव देव?
म्हणजे काय, अहो आठ दिवस लागणार देवदेवाला. हे बघ, पहिल्यांदा आम्ही अष्टविनायक करणार.
हम्म
अष्टविनायक केलं की आम्ही नाशिक, तिथनं त्र्यंबकेश्वर, तिथनं वणी आणि तिथनं डायरेक्ट आम्ही गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर, पुणे इथे येणार.
हम्म हम्म
आठ दिवस प्लॅन केलेला आहे.
अहो पण आबा एवढं आठ दहा दिवस जायचं म्हणल्यावर गाडी भाड्यात दीड दोन लाख जाईल.
<laughs> अगं तसा आम्ही प्लॅनच केलेला आहे, फक्त तेल टाकायचं आणि देवाधिकारी निघायचं.
अहो आबा एवढं कोण उदार झालंय नुसतं तेल टाकून गाडी द्यायला?
तुला माहितीच आहे नाही का? अगं आपला सदा आहे ना, सदा सदाशिवराव, आता तो सदा नाही, सदाशिवराव झालाय.
नाही. हा हा सध्या.
त्याला पंचवीस लाखाची लॉटरी लागली आणि त्यांनी चक्क पंचवीस लाखाची सफारी गाडी खरेदी केली.
अहो आबा त्या सध्याचं काय खरंय, त्याला तालुक्याला जायचं म्हणलं तरी हात करून जातोय कोणाला तरी.
नाही नाही नाही, अगं तसा आम्ही प्लॅनच केलेला आहे, त्यामुळे फक्त तेल टाकायचं आणि निघायचं.
कोण कोण आहे?
आता कोण, तुझा तो काका, तुझी मावशी, माझा मेहुणा, त्याची बायको आणि त्यानंतर आमचा साडू, त्याची बायको, असे सगळे मिळून सगळा प्लॅन केलेला आहे. अजिबात काय नाही, नुसतं तेल टाकायचं आणि निघायचं.
जा तुम्ही, मला काहीच घेणं देणं नाही तुमचा.
हा अरे तुझी काळजी आहे म्हणून सांगतोय बाबा, बाकी काय? अरे अरे सदा <laughs> आलात का? काय रे बा, संस्कार संस्कार
द्या पन्नास हजार.
चेष्टा करायला. ते गाडी आली का? सगळा प्लॅन केला, तू काही बोलायचं नाही, तोंड उचकटूच नको. सगळा प्लॅन केला, सगळ्या पाहुण्यांना सांगितले. आता एवढ्या पाहुण्याला फोन लावलाय. मग माझा साडू, माझा मित्र, माझ्या जवळचे सगळे बोललेत. आता तू काम कर, ती आपली मंडळ येणार आहे ना,
हा आपली नाही आबा, ती माझी बाजूला आहे.
अरे
त्याची बायको आहे ना आबा.
हा
बरोबर आहे, आपली म्हणजे आपल्या जवळच आहे का नाही? आपण तुझं आपल्या आता जवळच आहे.
नाही, आम्ही दोघं जोडीने येणार आहे.
येणार ना? हा, म्हणजे तू तुझी बायको, मी आणि ती.
हा हा आ?
अ- अरे मी आणि मी आहे ना माझ्या आईला मी कळतच नाही तुला.
आ- आ-
सगळा मी प्लॅन केलेला आहे व्यवस्थितपैकी, कुठलीच काळजी नाही करायची.
आहो काळजी तर सोडा हो आबा.
अरे तुला काय काळजी, काय काय तुला काय काळजी आहे? मला तू जेवणा खावण्याची काळजी ना, ते सगळा खर्च मी करणार.
अहो आबा खर्चाच ठीक आहे.
अरे काय प्लॅन काय केला ऐकून तर गेला.
आ- आ-
अरे इथून बघ, आपण अष्टविनायक करा. पहिल्यांदा अष्टविनायक का पहिल्यांदा अष्टविनायक झालाच पाहिजे. कारण पहिलं गणपती दर्शन घेतलं की पुढे सब मजा येते.
हा.
पण तिथून आपण नाशिक जायचं, नाशिकवरनं वणी, वणीवरून आपण त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर डायरेक्ट गाणगापूर, गाणगापूर तुळजापूर पंढरपूर पुणे आणि इथे यायचं.
हम्म हम्म
आ-
अजिबात काळजी नाही. हे ते गाणगापूरला तुझी नवी गाडी नाही का, म्हणजे आपण असणार आठ आठ जण गाडीत.
आ-
तो ड्रायव्हर ड्रायव्हरची काळजी करू ड्रायव्हर.
अहो आबा आपण का आ-
अरे ऐकून घ्या ना तू. बघ, अं, पोलिसांची काळजी करायची, माझी ओळख आहे, अगदी सगळं मॅनेज करणार आपण. हा, तू अजिबात काळजी करू, खाया प्यायचं सगळं बायका लागलं, तू फक्त गाडी.
अहो आ- अहो आबा आपली सफारी येणार नाही.
हा सफारी येणार नाही. काय झालं? काय झालं का रे? एवढा मोठा प्लॅन केला मी, पाहुणे माझ्या तोंडात थुकतील ना.
अहो आबा माझ्यासोबत लय मोठा स्कॅम झालाय.
काय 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 झालं?
मला तर मला तर माहितीच होतं.
काय हा काय झालं? काय हा
अहो तुम्हाला सांगतो, बायकोनी पन्नास हजार रुपये गाय आणायसाठी आणले होते तिच्या ऐकून,
हा
हा
आणि ते तिच्या खात्यात होते.
हा
अहो, तुम्हाला सांगतो, ती म्हणली जा आता गाय घ्यायसाठी पानबाकू गाडी घेऊन ये.
हा
मी पानबाकूर गाडी आणायला चाललो, तसा मला एक फोन आला डायरेक्ट दिल्लीवरून.
बर. दिल्ली दिल्ली
दिल्लीवरून
आता मला प्रश्न पडला, दिल्लीवरून फोन आला, मला थोडं वाटलं नाही का बाबा इलेक्शनचं तिकीट बिकीट सध्याला देते का काय?
हा या म्हणाला
अहो
तुला कशाला देतील सध्या?
पुढे.
अहो ते जाऊ दे, पुढे घोटाळा ऐका ना.
हा
आणि मला ते म्हणे तुम्हाला आहे ना चांगली सफारी नवीन टिरटिरीत गाडी लागली आहे, म्हणजे कुरकुरीत काय त्याला आज की
टिटरी कर अरे करकरीत बाबा, नवी कोणी नवी कोणी.
करकरीत.
हा हा हा
करकरीत गाडी लागेल.
हा हा हा
हा हा
आता म्हणलं आबा पाच पंचवीस लाखाची गाडी अशी भेटते म्हणलं काय सध्या अरे ढगात.
अरे हा हा
त्यांना मग मी म्हणलं बरं हा काय मग पुढे काय, ते म्हणले सदाशिव जमदाडे तुम्हीच का,
हा हा
हा
थोडस आम्हाला नाही का ते काय म्हणतात ते व्हेरिफिकेशन करा लागेल, तेव्हा आम्ही तुम्हाला लिंक पाठवतो, त्या लिंकवर पटकन क्लिक करा.
व्हेरिफिकेशन. हा हा हा
हा
हा हा
आता मग केलं मी क्लिक, आणि मग मला म्हणले ते ओटीपी काय राहते ते, हा
ओटीपी.
अरे ते
त्या ओटीपी आला असेल ते सांगा. मग मी सांगितलं.
हा
हो तुम्हाला सांगतो घरी जाऊन पाहतो तर काय माझ्या बायकोनी केलं, खातं चेक सगळं बँक बॅलन्स झिरो.
अरे अरे
अरे सध्या तुला अक्कल आहे का? आता हल्ली किती स्कॅम चालू आहे सांग बरं. असं ओटीपी सांगायचं नसतो.
हा
संपलं नाही मला काय माहित राव. आणि पैसे गेले तर गेले.
हा
आणि बायकोने काय सांगितलं, संध्याकाळपर्यंत जर पन्नास हजार रुपये घेऊन आले नाही तर
अरे पप्पी किती
हे काय
मर्डर टाकीन तुझा.
वा मायो
पन्नास हजार द्या ना आबा.
पन्नास हजार माझ्याकडे, आपल्याकडे पैसे ना यायला, माझ्याकडे नाही पैसे.
सपनात आहे तुम्ही तरी द्या ना.
माझ्याकडे कुठले पैसे बाबा?
आयला मग तुम्ही नाही मदत नाही करणार मला.
अरे नाही येत पैसे.
अरे माझं मला टेन्शन पडलं. तुझे पन्नास हजार, तू एक काम कर, पहिला घरी हो, पाय मिळणार नाही.
काय
आईला सगळा काय करणार तिच्या आईला, याच्या जीवावर त्याच्या आईला ट्रिप आणि पावणे बोबा बोबा वाईट सगळी.
पडले तोंडावर, आता पडले तोंडावर.
आता काय सांगायचं तुला,
अशा लोकांच्या नादी लागूनच तोंडावर पडताय सारखे.
आता मला काय माहिती हा असा आहे. मला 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 टेन्शन वाढलंय. पहिल्यांदा त्या मित्राला फोन लावू दे. हॅलो, हा ए वाघमारे, आपली ती ट्रिप आहे ना, हा ती कॅन्सल झाली काय? अरे तो गाडीवाला आहे ना, त्या गाडी सगळं ऍक्सिडेंट झाला, गाडी मिली, तोही मेला.
आबा आबा असं काय सांगताय?
हा गिरीश साडू बाया तोंडा थुकट. हा हॅलो, हा साडू, हा अरे आपली ट्रिप कॅन्सल झाली बरं का. काय? अरे त्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, तो ड्रायव्हर मेला, गाडी गाडी मिली, हा आणि तो गाडीवाला मेला. त्या आईला आता तिसरा फोन लावून सांगायला पाहिजे.
भाई साहेब, ओ भैया साहेब, ओ भैया साहेब, आईच्या गाव.
ए सदा, त्याच्या आईला त्याच्या आईला का सदा, तुझ्या आला घोड्याच्या वर तारा आहे तुझी बाबा तुझा.
हा हॅलो हा हॅलो, हो अर्धा किलोमीटर झालं तुम्हाला आवाज येतोय मी मागणं.
अरे मी बाबा म्हणलं काय झालं माहितीये का, ते पलीकडचं कुत्रं आहे का ते गाडी ताणतं, मला वाटलं कुत्रंच लागलंय माग मी, पण हे दाढीवालं कुत्रं आहे.
हा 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 कुत्र काय दाढीवाला म्हणजे मी कुत्र आहे का?
दाढी बिडी वाढून नाही आला बाई मग ते काय
बरं तुमचे पाय कोणचा पडू नेमका?
काय काय करतो दर्शन असं सदा काही म्हण बरं का, पण तुझ्या संस्कारी पुरुष मी अख्ख्या गावात पहिल्यांदा बघतोय.
पाय. हा हा हाय का नाही संस्कार?
संस्कार येतो.
द्या पन्नास हजार मग.
ए तिच्या आईला एकदा पाया पडायचं पन्नास हजार देतात का गाय बान्या संस्काराचं.
हा अहो संस्काराचे.
बरं ते जाऊ दे, बाकीचं मरू दे.
हा
तू ते सफारी गाडी कुठवर आली?
अहो कशाला केपल्या काढता राव दुखावरच्या?
अरे बाळा गप गप. अरे अख्खं गावाला कळले सदाशिवला पंचवीस लाखाची सफारी गाडी लागली, पंचवीस लाख.
अहो नाही, हा काय सांगू तुम्हाला, ती अशी घाटातून लई जोरात येत होती.
कुठं आली? हम्म हा
जोरात येता येता काय झालं, अशी डायरेक्ट ठोकली तर गाडी मेली आणि ड्रायव्हर मेला. गाडी दीड किलोमीटर, ड्रायव्हर दोन किलोमीटर जाऊन पडला.
गाडी मिली, ड्रायव्हर मेला.
हा मेला.
इकडे ये, पुढे ये असा.
हा
अरे गाडी कशी मरल सध्या?
अहो काय सांगायचं,
बरं ते बाकी जाऊ दे, पैसे कशाला पाहिजेत?
अहो मला आहे ना लय गरज आहे माहिती का, तुम्हाला सांगतो या गाडीचं सगळं लपड झालंय.
म्हणजे गाडीमुळे चांगलं डाले का?
आ माझ्या गेम झाली.
हे आज काय म्हणतोय गेम?
हा काय तवा गरज गेम झाली माझ्यावर.
तिकड तिकडं तोंड कर
अहो तसली वाली नाही राव, तुम्हाला सांगतो.
मग. काय एक एक काम कर, जास्त आडेवेडे घेऊ नको. काय एक्झॅक्ट काय झालं सांग.
अहो मला फोन आला, मला म्हणे गाडी लागली तुम्हाला नाही का, हा व्हेरिफिकेशन साठी कॉल आला, ओ टी पी घेतला माझा.
सफारी.
आणि मी घरी जाऊन बायकोला म्हणलं सफारी आल्या तर सगळ्या गावात सांगितलं.
हम्म
आणि बायकोने बघितलं खात्यात तर पैसे सगळे शून्य, पन्नास हजार रुपये आणले तो काय घ्यायला.
अरे सदाशिवराव म्हणजे असा स्कॅम झालाय वे.
वय
अरे सदा तुला कळायला पाहिजे बाबा, हल्ली कसलं पण स्कॅम निघाल्यात.
आणि वय
ह्या लिंकवर क्लिक करा, त्या लिंकवर क्लिक करा आणि ओ टी पी द्या. अरे तुला कळलं पाहिजे ना, आपला ओ टी पी द्यायचा नाही, आपला ओ टी पी द्यायचा नाही, आपला ओ टी पी द्यायचं काहीच द्यायचं नाही आपलं.
काय अहो म- मला काय माहिती, द्या ना पन्नास हजार.
किती पैसे गेले?
पन्नास हजार गाय आणायला आणले होते.
कुठून आणले होते?
माझ्या बायकोच्या आईने दिले होते तिच्या खात्यात.
सासरवाडीहून पन्नास हजार आणले होते.
आ.
आणि मग काय काय बायको काय म्हणते?
बायको म्हणे तुम्ही ना पैसे तरी घेऊन या, आणि जर पैसे नाही घेऊन आले तर तुमच्या
हम्म काय?
मर्डर
अयो, डा डायरेक्ट
मर्डर करणार माझं.
बायकोन लयच खाऊन धमकी दिली मग तुला.
लय काय करू हा?
आयला मग आता
त्याच्यात मी त्या आबाकडे गेलो, तात्याकडे गेलो, ते बी पैसे द्या ना, तुम्ही तरी देणार राव.
बर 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 अरे बर ते पैसे जाऊ दे मरू दे. ते सपना दिसले का?
स्वप्न मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही ना खरंच शहाणे असाल ना तर लग्नच करू नका राव.
हा हम्म ए का?
खरं सांगतो बघा ना, लग्न झाल्यापासून सात वाजल्यापासून माझ्या बायकोने मला घराच्या बाहेर काढले, हे घेऊन या, ते घेऊन या, हे आणा, ते आणा, पन्नास हजार घेऊन या नाही तर मर्डर टाकेल.
हम्म
असं कुठं असतंय का?
आयला सदा तुझं लयच अवघड आहे बाबा. हो बघ तू कसं आहे, तू मला बायका सांभाळते नाही आमची काय चुक ना, आम्हाला लग्न करू नको म्हणतोय बे. आमचे सपना तशी नाही आहे.
आ- अहो बाबा, लग्नाच्या आधी समजा तसंच राहतं.
आम्ही बघ कसं राहणार राजा राहण्याचं. हम्म
लग्नाच्या आधी जानू सोना जानू सोना, हा नाही पिल्लू बघ ना, लग्नाच्या आधी जानू सोना जानू सोना, आणि लग्न झाल्यावर बायकोचे कपडे कोपऱ्यात धुना, असं असतंय ते.
पिल्लू. <laughs> हा हा <laughs> हायला सदा तुझा अनुभव आम्हाला सांगू नको बाबा. एक काम कर बघ, पैसे काय माझ्या पैसे नाही तर एक काम कर, लय थकला असतील गाडीवर बस, तुला मस्तपैकी बेळ चारतो चल.
भेळ भेळ चारणार का खरं का?
हम्म, हा हा आणि तिथं आणि खा फक्त, तिथं हॉटेलमध्ये लोकांना पैसे मागू नको.
आलं चला मग खायचं तर बघू. हा
<laughs> काय पण चल.
बरं बरं, thank you thank you.
होय काय तू ते मोहब्बती पिक्चर पाहिला का?
हा हा पाहिलंय की.
अरे बाप रे, काय ते अमिताभ बच्चनचा रुबाब, मेरी गुरुकुल ही मेरा शासन है.
हो. <laughs> मस्त आहे पिक्चर.
ते शाहरुख खान आणि काय ते ऐश्वर्या राय, काय ती ती पोरं, त्यांची प्रेम कहाणी भारी ना ग ते.
हो, मस्त पिक्चर आहे तो.
हम्म खरंच पिक्चर असं होतं असं. हा त्यातलं ते गाणं कसलं भारी आहे अगं ते नाही का ते चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूँ मैं, कहते कहते ही चुप हो जाता हूँ मैं, क्या यही प्यार है, क्या यही प्यार है, हाँ यही प्यार है, हाँ यही प्यार है.
हो. त्यात किती गाणं आहेत? कोणतं गाणं म्हणताय तुम्ही? क्या यही प्यार, हाँ यही प्यार है, हाँ यही प्यार है.
कसलं भारी आहे ना.
हो, मस्त आहे ते. ठीक आहे, पण कुठे ह्या काट्या कुठे आणलंय मला बसायला?
अरे काट्या कुट्या हा शब्द ऐकला आणि आमचे परभणीचे कवी इंद्रजित भालेरावांची आठवण झाली.
हा. हम्म.
त्यांची कविता लय भारी याच्यावर.
काय?
तू काय म्हणली, कुठं काट्या कुठ्यात आणल्यात, म्हणून सांगतो, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.
हा. हा.
ही त्यांची कविता आहे, फेमस आहे, विद्यापीठामध्ये शिकवायला ती कविता.
हा का?
अगं काट्या कुट्याचं काय झालं काय आठ दिवसाचं राहिलं नाही ना, इकडे तिकडे कुठे तरी सगळं मोकळं. आता काय उन्हाळा चाललाय, पिकं बिकं सगळी निघल्यात, टोचला का आता काटा दाखव.
काटा टोचला.
अरे बाप रे, रक्तच निघले बाबा.
हा ना.
हा काट्याला म्हणा टोचायचं तर तिकडे सध्याला जाऊन टोच बाबा, इथं टोचू नको म्हणायचे.
<laughs>
अरे ते सध्याहून आठवलं तुला सांगायचे. सदाशिव भेटला मला, मला काय म्हणतोय, भैया साहेब शहाणं असताल तर लग्न करू नका.
हा. काय? हम्म.
अरे का रे बाबा?
का बरं?
अरे म्हणला एकदा का लग्न झालं आणि बायकोचं झंगाट मागं लागलं की अक्षरशः नको नको होतो हो, नको नको होतं.
हा. हा.
मग बायको नुसती हे आणा ते आणा, अमुक आणा तमुक आणा म्हणती, इकडे गेलं तरी डाऊट, तिकडे गेलं तरी डाऊट, तिकडे गेलं तरी डाऊट, असली धमकी असती.
हम्म.
आता मला माझीच बायको बघा पन्नास हजार रुपये गेलं तर मला मला म्हणते मर्डरच टाकील.
हम्म. हा, आम्हाला पण भेटला होता.
अरे आणि आणि मला म्हणला पन्नास हजार रुपये द्या. आता कुठून द्यायचे त्याला पन्नास हजार?
हो, आम्हाला पण सकाळी भेटला होता. अहो, त्याच्या संग स्कॅम झालाय, मला आणि आबांना.
आम्हाला म्हणजे आम्हाला म्हणजे हा हा तुम्ही बसले तेव्हा मग काय म्हणला?
हा. अहो त्यांनी नाही का त्याला ती सफारी गाडी लागली होती, त्या संग स्कॅम झालाय ना किती मोठा, तुम्हाला माहित नाही काय?
हा नाही नाही मला आलं लक्षात, ते काहीतरी म्हणला सफारी गाडी लागली म्हणला आणि त्याला काहीतरी व्हेरिफिकेशनला काहीतरी त्यांनी लिंक पाठवली काय,
हा. हा. हा, व्हेरिफिकेशन कोड पाठवला, ओ टी पी सांगितला येड्यानी. आणि तुम्हाला माहिती का, त्या आबांनी सफारी येणार त्याची म्हणून किती मोठं प्लॅनिंग केला होता.
आणि झालं बँक अकाउंट खाली. हा काय केलं, फिरायला जायचं
हा त्या हा फिरायला जायचं प्लॅनिंग केलं होतं त्यांनी, त्याची सफारी येणार आणि ह्यांनी नुसतं तेल ओतून गाडी फिरवायची म्हणून ह्यांनी साडूला बोलवलं, त्यांच्या मित्राला बोलवलं, तिची बायको, माझी मावशी, सगळी गँग.
मग काय <laughs> हे सगळी मग काय आबाचा पचकाच झाला असेल.
हा ना, तोंडावर पडले.
<laughs>
आणि मग कसे म्हणतात ते, हा ते येऊ नका येऊ नका, तो ड्रायव्हर पण मेलाय आणि ती गाडी पण मेली.
आयो डायरेक्ट मारूनच टाकले होय.
मारूनच टाकले डायरेक्ट.
हे असले. अरे त्या सध्याच्या कुणी नादी लागावा. अरे पण एक गोष्ट आहे बरं का, काय माहिती का, सध्या साधा भोळा आहे काय, पण मनाने चांगला आहे, पण त्याची बायको लय आगावी ती मंजुळा.
हम्म. हा. हम्म. हम्म हम्म हम्म. हा. <laughs> लय आगाव आहे.
पहिली तर लय डेंजर होती, ही पण तसलीच आहे.
हा, ही पण तसली.
तो मला म्हणला की बायको तिने कुठून तरी बायकोनी माहेरावून आणलं होतं गाय गाय घ्यायची म्हणून पैसे.
हा, गाय घ्यायची म्हणून पन्नास हजार आणले होते तिने.
तो मला म्हणला भैया साहेब माझी बायको मला मारूनच टाकीन, म्हणला माझा मर्डर करीन. मला काय म्हणायचं माहिती आहे का, आपण सदाला मदत केली पाहिजे.
हा. करायची आहे का मग मदत?
हा पण आपण पन्नास हजार रुपये आपल्यापाशी तर नाहीत. पण एक गोष्ट सांगू का, तुमच्या आबासाहेबाकडे मात्र पैसे आहेत, पण आबासाहेब काय असं सरळ सरळ पैसे देणार देणार आहे.
हा. हा. नाही,
तुला कॉलेजला द्यायचं म्हणलं तरी लगेच हजार पाचशे नको नको करता येते. हा
माझ्याकडे एक प्लॅन आहे मग.
हा काय करायचं?
हा. काय करायचं, आपण आता सध्याकडे जाऊ आणि सध्याला फोन करायला लावू किडनॅपर म्हणून माझ्याच फोनवरून, तुम्ही दोघांनी मला किडनॅप केलंय असं सांगून टाका आबांना, किडनॅपर म्हणून कॉल करा.
हम्म हो, प्लॅन करायचा.
हो, प्लॅन करा. आणि आपल्याला पण जायचंय ना काश्मीरला, ते पण पैसे काढून घेऊ.
अच्छा हो, आपल्याला पण लाख दोन लाख रुपये लागतील. मग एक काम करू, आ तुला काय करू, सदाला सांगू फोन करायला, सदाला प्लॅन मध्ये घेऊ आणि आबांकडे दोन तीन लाख रुपये घेऊ, सदाला पन्नास हजार रुपये देऊ, राहिलेले दीड दोन दोन लाख रुपये आपण फिरून येऊ.
हा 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 हो. हा चालतंय, चला.
चालतंय. आता सध्या कुठं शोधायचा?
सध्या असं ना रानात पडलेला तिथंच असतोय तो.
कुठं कुठं जाते त्या काळूबाईच्या मंदिरापाशी असं पडलेलं, त्याला शोधू आणि प्लॅन मध्ये घेऊ.
चला. हो. चल.
चांगला मस्त प्लॅन आहे. चल चल.
यात्रा जत्रा पारावरती रोज कुटाणा होतो, गावातील सावळा गोंधळ तालुक्याला जातो. यात्रा जत्रा पारावरती रोज कुटाणा होतो, गावातील सावळा गोंधळ तालुक्याला जातो. तालुक्याचा नेता गल्लीत, अरे तालुक्याचा नेता गल्लीत लावून देतो लढी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.